Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
वीज आली आली गेली गेलीच्या प्रकाराला नागरिक कंटाळले. महावितरणाच्या ढिसाळ नियोजनामुळे पुसेसावळी तालुका खटाव परिसरातील नागरिकांना वीज वारंवार खंडित होण्याच्या समस्येचा त्रास होत आहे. त्यामुळे महावितरण विभागाच्या विरोधात नागरिकांमधून रोष व्यक्त केला जात आहे. कर्मचाऱ्यांमध्ये स्मार्टनेसपणाचा अभाव की अजून काही, हा प्रश्न नागरिकांना पडताना दिसतो. त्यातच वीज वितरण विभागाच्या वतीने वीज वितरण सुरू असताना विजेचा लपंडाव कधी रात्री तर कधी दिवसा पाहावयास मिळत आहे. त्यामुळे घरातील विजेवर चालणारी उपकरणे पूर्णतः ठप्प होत आहेत. महावितरणाच्या ढिसाळ नियोजनामुळे वारंवार वीज खंडित होण्याच्या प्रकाराला नागरिक वैतागले आहेत. बरेच ठिकाणी कूपनलिकेला पाणी आहे तर वीज नाही, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील गंभीर होत आहे. त्यातच पुसेसावळी सह ग्रामीण भागात लहान लहान उद्योग असणाऱ्या व्यावसायिक व दुकानदारांना वीज गेली की अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. या सर्वांचा त्यांच्या कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे, तर बऱ्याच व्यावसायिकांच्या मालाचे नुकसान होत आहे. या बऱ्याच अडचणी पाहता हा गंभीर मुद्दा असून देखील याकडे ग्रामीण भागातील स्थानिक नेत्यांनी लक्ष घालणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असताना विजेचा लपंडाव तसेच व्यावसायिकांचे होणारे नुकसान, त्यामुळे व्यावसायिकांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. आधीच वीज बिलात भरमसाठ वाढ होऊन येत असल्यामुळे आणि ते कमी करण्यासाठी हेलपाटे मारावे लागत आहे. ते पाहता केवळ वीज वसुलीवर लक्ष केंद्रित केले जात आहे. त्याच पद्धतीने नागरिकांना देखील होणाऱ्या समस्या कशा सोडवता येतील हे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाहणे गरजेचे आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.